संताप आहे लोकांमध्ये अत्यंत गंभीर अत्यंत संवेदनशील हे प्रकरण काल अर्ली मॉर्निंग आवर्स लेट नाईट आवर्समध्ये जे काल घडला होता त्या पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने हे प्रकरण घेऊन यामध्ये तीनशे चार कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डर या कलमा अंतर्गत गुन्हा दाखल केले होते आम्ही रिपीट करतो नॉर्मल ॲक्सिडेंटमध्ये तीनशे चार अ चे गुन्हा दाखल होतो या प्रकरणात प्रथमदर्शनी स्थित घटनाक्रम बघितल्यानंतर तीनशे चार अंतर्गत कलम लावण्यात आली होती आता याचे नंतर प्रकरणमध्ये आरोपी जुवेनाईल असल्यामुळे आम्ही जुवेनाईल कोर्टाकडे दोन ॲप्लिकेशन मूव्ह केले होते प्रथम ॲप्लिकेशन होता की यांना निरीक्षण गृहेला चौदा दिवसासाठी पाठवावी आणि सेकंड ऍप्लिकेशन होता की हे प्रकरण जुवेनाइल जस्टिस ऍक्ट चे सेक्शन दोन अंतर्गत हिनस क्राईम चे डेफिनेशन मध्ये येते हिनस क्राईम चे डेफिनेशन मध्ये येत असल्यामुळे या जुवेनाइल ला एडल्ट साठी ट्राय करायची परवानगी द्यावी जेणेकरून आम्ही संबंधित न्यायालय करून त्यांचे एडल्ट चे ग्रहित धरून त्यांना पी सी आरचे हे करून त्याच्यावर पुढील कारवाई करून आमचे जे हिनस क्राईमबद्दलची ॲप्लिकेशन जी कोटा दाखल करण्यात आली होती त्यामध्ये माननीय न्यायालयाने ती सीन आणि फाईल्ड अशा प्रकारचे त्यावर आमचे ॲप्लिकेशन रिजेक्ट केला आणि जे निरीक्षण गृहीला पाठवायची आमची जे ॲप्लिकेशन होती त्यामध्ये ते अग्री न होता त्यांना बेलवर सोडले आणि काही कंडिशन त्यामध्ये टाकलेले आहे स्टँड भूमिका प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आलेली आहे यामध्ये कोणीही मनात अशा प्रकारचे संभ्रम ठेवणे की पोलिसांनी मातूर कारवाई केली किंवा या गोष्टीवर प्रयत्न झाली नाही ही सांगणे उचित होणार नाही पूर्णपणे प्रोफेशनल दृष्टिकोनातून कायद्याची जी काही अधिकार प्राप्त होती ती सर्व कारवाई सर्व स्टेप्स घेण्यात आलेली आहे या केसची तपास कालच ए सी पी दर्जाचे अधिकारीकडे हँडओव्हर करण्यात आली होती ज्यांचेमुळे एक वॉटर टाईट केस ज्यामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन जे काही कलेक एव्हिडन्स कलेक्ट करायची ती सगळे एव्हिडन्स कलेक्शन करायची दृष्टिकोनातून ती उपाययोजना पण करण्यात आलेली आहे स्पेशल काउन्सिलची या प्रकरणात नियुक्ती करून या केसमध्ये आरोपीला सजा होईल यासाठी आमच्याकडून प्रयत्न सुरू आहेत

ते आम्ही परत खात्री करण्याची आमची प्रश्न त्या मुलांना मध्य राशन किंवा म्हणजे दारू पिऊन गाडी चालवत होता की नाही हे देखील आपण कोर्टात काही सांगितलं नाही त्याच्याविषयी क्लिअर आम्ही सांगितलेले आहे कोर्टात कोर्टाचे दोन्ही रिपोर्ट मध्ये चौथा लाईन जर आपण वाचले मध्य प्राशन करून वाहन चालक होता स्पष्टपणे नमूद आहे ती रिपोर्ट पण आम्ही आपल्याला प्रेसला आम्ही शेअर करतो क्लिअरली आम्ही नमूद केलेले आहे की ते मध्य प्राशन करत होता सीसीटीव्ही फुटेज मधून स्पष्ट आहे की ते मध्य प्राशन करत होता मद मद्य प्राशन करून वाहन चालवत होता ही स्पष्ट आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे आम्ही कोटाला ही सर्व बाबी आज अपीलमध्ये जे आम्ही अपील फाईल करत आहे त्यामध्ये आम्ही नमूद